श्रीराम समर्थ. मनाची शक्ती, परमपूज्य बाबा बेलसरे यांच्या पुस्तकामधील वाचन, भाग क्रमांक 11. पुस्तकामधील 18 नंबरचा भाग, यथा पिंडे तथा ब्रह्मांडे. माणसाचे मन बाहेर धावणारे असते किंवा आत घुसणारे असते. पण जेव्हा बाहेर धावणारे असते तेव्हा ते इंद्रियांच्या द्वारा विश्वाची माहिती गोळा करते. त्या माहितीच्या पायावर विज्ञान पद्धतीचा वापर करून ते विश्वाचे प्रचंड ज्ञान गोळा करते. तेच माणसाचे मन जेव्हा स्वतःकडे वळून आत वाटचाल करते तेव्हा प्रथम ते इंद्रियांकडे पाठ फिरवते. नंतर अभ्यासाने स्वतःच्या आत उतरून ते आपल्या हृदयातील ईश्वराच्या दर्शनापर्यंत मजल मारते. माणसाच्या मनाच्या ठिकाणी अशी अचाट शक्ती आहे. मनाची ही विलक्षण शक्ती ज्याला जाणवते त्यालाच मन जिंकण्याचे महत्त्व आकलन होते. मन स्वाधीन करून घेणे म्हणजे विश्वशक्ती स्वाधीन करून घेणे होय. मन वश करून घेतले की ईश्वरास वश करून घेण्यास निराळे काही करायला नको. मन वश करून घेणे याचा अर्थ त्याचे रूपांतर करून त्यास विश्व मन बनवणे होय. माणसाचे मन जसे त्याच्या देहाला व्यापून असते तसे सबंध विश्वाला एक मोठे मन व्यापून आहे. ते विश्व मन ईश्वरासारखे समग्र, सूक्ष्म, सर्वज्ञ आणि सर्व शक्ती समन्वित आहे. प्रत्येक माणसाचे मन विश्वमनाची एक अतिसंक्षिप्त आवृत्ती आहे. म्हणून ते अंशरूप, स्थूल संबंधित, अल्पज्ञ आणि अल्पशक्ती असते. विश्वमन सर्वस्वी द्वंद्वमुक्त आहे, भेदमुक्त आहे. उलट माणसाचे मन द्वंद्वमय व भेदसंपन्न आहे. माणसाच्या मनामध्ये ज्ञान आणि अज्ञान, विद्या आणि अविद्या, श्रद्धा आणि संशय, पुण्य आणि पाप, स्मरण आणि विस्मरण, आवड आणि नावड, हवे आणि नको, सुख आणि दुःख, दैवी गुण आणि आसुरी गुण या द्वंद्वांची आंदोलने सतत चालू असतात. विश्वमनाला एक नित्य चिन्मय स्फुरणाशिवाय अन्य आंदोलन माहीत नाही. म्हणून विश्वमनाला स्वानंदरूप तुरिया ही एकच अवस्था असते. पण माणसाचे मन जागेपण, स्वप्न आणि गाढ झोप या तीन अवस्थांमध्ये संचार करते. विश्वमनाला विश्वामधील सर्व वस्तूंमध्ये, व्यक्तींमध्ये, जीवांमध्ये आणि घटनांमध्ये एकच ईश्वरी चितशक्ती ओवलेली प्रत्यक्ष प्रत्ययास येते. माणसाच्या मनाला जगामध्ये अनेक मी आणि इतर शक्ती काम करताना दिसतात.
विश्वमन ईश्वराचा संकल्प पार पाडण्याचे कार्य करते. माणसाचे मन जीवाच्या वासनेतून प्रकट झालेले संकल्प पार पाडण्याची धडपड करते. ईश्वरी शक्तीने विश्वातील सर्व घडामोडी घडतात याचा साक्षात बोध विश्वमनाला असतो. म्हणून त्याला कर्तेपणाचा अभिमान कधी स्पर्श करीत नाही. असे अकर्तेपणाने कर्म करणारे ते विश्वमन पूर्ण अनासक्त असते. म्हणूनच ते सदैव समाधान रूप असते. याच्या उलट माणसाचे मन मीपणाने वासनेची तृप्ती करण्याची धडपड करते. त्यामध्ये कर्तेपणाचा अभिमान असल्याने फळाचा आग्रह असतो. परंतु अमुक फळ मिळणे माणसाच्या स्वाधीन असत नाही. त्याचा स्वाभाविक परिणाम असा घडून येतो की माणसाचे मन दृश्याच्या आसक्तीमध्ये गुंतून राहते. म्हणूनच ते सदैव अतृप्त व असमाधानी राहते. विश्वमन सर्वव्यापी असल्याकारणाने त्याच्यामध्ये ज्ञाता ज्ञेयाहून वेगळा राहूच शकत नाही. विश्वमन विश्वाशी तादात्म्य पाहूनच विश्वाला जाणते. तादात्म्याने होणारे ज्ञान समग्र, पूर्ण व संशयशून्य असते. त्यास अज्ञानाचा स्पर्श नसतो. ते सनातन म्हणजे न बदलणारे असते. माणसाचे मन विश्वाला वेगळेपणाने जाणते. त्यामुळे माणसाचे ज्ञान कधीच पूर्णता पावत नाही. त्या ज्ञानाला अज्ञानाच्या छायेखाली वावरावे लागते. इतकेच नव्हे तर माणसाने आपल्या मनाने ज्ञानाची वाढ केली तर त्याच्या अज्ञानाचा अनंतपणाच त्याला अधिकाधिक जाणवतो. माणसाच्या मनाने मिळवलेले ज्ञान पूर्ण संशयमुक्त कधीच होत नाही. विश्वमन म्हणजे माणसाच्या मनाचे निजधाम होय. तेथे पोचण्याला लागणारी शक्ती माणसाच्या मनामध्ये आहे. तिचा उपयोग केला पाहिजे. पुढे आहे 19 नंबर, मनाच्या दोन शक्ती. विश्वमन समग्रपणे कार्य करते. माणसाचे मन विश्वमनाचा अंश असल्यामुळे खंडितपणे काम करते. म्हणूनच माणसाच्या मनाचे व्यापार जीवनात समाधान निर्माण करीत नाहीत. माणूस हा समाजशील प्राणी आहे. नीती, धर्म, राजकारण, उद्योग, शिक्षण, कला, विज्ञान आणि तत्त्वज्ञान ही सामाजिक जीवनाची अंगे आहेत. या अंगांपैकी विज्ञान आणि तत्त्वज्ञान या दोन अंगांमध्ये माणसाच्या बुद्धीचे खरे सामर्थ्य दृष्टीस पडते. आपल्या सभोवती पसरलेल्या विश्वाचे माणूस सूक्ष्म निरीक्षण करतो. त्यावरून तो निसर्गाचे नियम शोधून काढतो. पण त्याची बुद्धी येथेच थांबत नाही. एकीकडे देहाच्या द्वारा वासना तृप्त करण्याचे अनेक मार्ग ती शोधून काढते आणि दुसरीकडे ती सबंध विश्वाला बिनबोभाट चालवणाऱ्या ईश्वरी शक्तीचे अस्तित्व निश्चित करते. वासना तृप्त करून देह सुखात गुंतवून ठेवण्याची सोय बुद्धी करते हे खरे, परंतु त्याच त्याच वासना त्याच त्याच मार्गाने तृप्त करून माणसाला कंटाळा येतो. त्यामुळे माणसाचे जीवन एखाद्या घाण्याच्या बैलाप्रमाणे रटाळ व रसहीन बनते. बुद्धीची शक्ती यापलीकडे जाऊ शकत नाही. जीवनातील तोचतोचपणा नाहीसा करणारी दुसरी शक्ती माणसाच्या मनात आहे. तिला अंतस्फूर्ती अथवा प्रतिभा म्हणतात. विश्वशक्तीचे अस्तित्व निर्विवाद सिद्ध झाले तरी त्या शक्तीचा साक्षात अनुभव येण्यास नुसती बुद्धी कामास येत नाही. बुद्धीची सीमा ओलांडणारी प्रतिभा तेथे कामास येते. बुद्धी आणि प्रतिभा दोन्ही मानवी मनाच्या ज्ञानशक्ती आहेत, पण प्रतिभा शक्ती अनुमान करणाऱ्या बुद्धिशक्तीहून अधिक समर्थ आहे. बुद्धी वेगळेपणाने वस्तूचे ज्ञान करून देते. प्रतिभा वस्तूशी समरस होऊन वस्तूचे ज्ञान करून देते. म्हणून प्रतिभेने निर्माण केलेले ज्ञान बुद्धिनिर्मित ज्ञानाहून अधिक पूर्ण व निश्चित असते. प्रतिभेच्या व्यापाराने माणसाच्या ज्ञानामध्ये एकदम लक्षणीय फरक पडतो. त्याच्या अनुभवाची कक्षाच बदलते. बुद्धी सर्व माणसांमध्ये आढळते, पण प्रतिभा सर्व माणसांमध्ये आढळत नाही. ज्या माणसाच्या ठिकाणी प्रतिभा असते त्याच्यामध्ये दोन वर्ग दिसतात. अंशरूप अथवा खंडित प्रतिभा प्राप्त झालेल्या व्यक्तींचा एक वर्ग आणि संपूर्ण प्रतिभा प्राप्त झालेल्या व्यक्तींचा दुसरा वर्ग होय. अंशरूप प्रतिभा जीवनाच्या कोणत्या क्षेत्रात चमकेल याचा नेम नाही. संशोधन करणारे शास्त्रज्ञ, गायक, चित्रकार, नट, वक्ते, कवी, नाटककार, डॉक्टर, पुढारी, वीर, शिक्षक, खेळाडू इत्यादी अनेक व्यक्तींमध्ये कमी जास्त प्रमाणात प्रतिभा काम करून जाते. प्रतिभा मोठी लहरी असल्यामुळे माणसाला ती सदैव वश असत नाही. शिवाय माणसाचे विशिष्ट कार्यक्षेत्र सोडून जीवनाच्या इतर क्षेत्रामध्ये ती माणसे अगदीच सामान्य असतात. पण काही माणसे जशी विलक्षण बुद्धी घेऊन जन्मास येतात, तशी थोडी माणसे पूर्ण प्रतिभेची दिव्य देणगी घेऊनच जन्मास येतात. प्रतिभा हा त्यांचा सहज स्वभाव असतो. प्रतिभा हा त्यांच्या जीवनाचा स्थायी भाव असतो. जन्मताच अशी माणसे सामान्य माणसाहून वरच्या दर्जाची असतात. त्यांच्यामध्ये प्रतिभा पूर्ण वयात आलेली असल्याकारणाने ती मूर्तिमंत साकार होते. ही माणसे विलक्षण असतात. मानवी व्यवहार करताना ती नेहमी यशस्वी होतातच असे नाही, पण सर्वसामान्य व्यवहाराचे नियम त्यांना लावणेही बरोबर नाही.
विश्वशक्तीचे म्हणजेच जगदंबा शारदेचे कृपाछत्र सदैव त्यांच्यावर विलसते. विशिष्ट कार्य करण्यास जन्माला आलेली ही माणसे बाळपणापासून विश्वशक्तीची लाडकी असतात. ती त्यांना अहोरात्र मार्गदर्शन करते. काळ त्यांना सहाय्य करतो, म्हणून त्यांच्याकडून त्यांचे नियत कार्य उत्तम रीतीने घडून येते. ज्या कार्यासाठी ते आलेले असतात ते पूर्ण झाले की प्रतिभेनेच त्यांना ते कळते. मग अगदी शांतपणे ते जग सोडून जातात. प्रतिभेचे पूर्ण वरदान असलेल्या व्यक्ती असे सांगतात की या अफाट विश्वामध्ये अपारपणे पसरलेली ईश्वरी शक्ती फक्त माणसामध्येच प्रतिभेच्या रूपाने प्रकट होऊ शकते. सामरस्य हा प्रतिभा प्रकट होण्याचा नियम आहे. माणसाचे मन स्वतःची शक्ती वापरून ज्या प्रमाणात विश्वमनाशी समरस होते त्या प्रमाणात माणसामध्ये प्रतिभा अवतरते. म्हणून मानवी जीवनामध्ये विश्वमनाशी समरस होऊन विश्वशक्तीचा साक्षात्कार होण्याइतका श्रेष्ठ आणि समृद्ध असा अन्य अनुभव नाही. विश्वशक्तीचा साक्षात्कार झाल्यावर माणसाचे मन साम्यावस्थेत स्थिरावते. साम्यावस्था ही मनाची एक शांत, स्वस्थ, समतोल, निर्वासन व समाधानरूप अवस्था आहे. साम्यावस्थेमध्ये मानवी मनाची सर्व अंगे अत्यंत सूक्ष्मदर्शी होतात. माणसाला दिव्य दृष्टी प्राप्त होते. त्याचे अज्ञान निवृत्त होते. त्याचा स्वार्थ लोपतो. त्याच्या विकारांची गुलामी संपते आणि त्याच्या जीवनात दुःखाचा मागमूस उरत नाही. माणूस कृतकृत्य होतो. प्रतिभेचा उदय होऊन तिचा पूर्ण विकास घडण्यास मनाचे रूपांतर करावे लागते. मनाचे रूपांतर करण्याची एक प्रक्रिया आहे. ती प्रक्रिया सुरू करून शेवटपर्यंत नेण्यास मनाची शक्ती वापरावी लागते. मनाच्या शक्तीनेच मनाचे रूपांतर घडवून आणणे हेच माणसाचे वैशिष्ट्य आहे. पुढे आहे 20 नंबर, मनाच्या शक्तीची साठवण एक. ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.